रामकृष्ण हरी मित्रांनो, Maulionline या यूट्यूब चॅनलमध्ये आज आपण बघणार आहोत की भजन मंडळी जी आहे, गावातील जे नवीन तयार होणारी भजन मंडळी किंवा जी जुनी भजन मंडळी आहे त्यांच्यासाठी महाराष्ट्र गव्हर्नमेंटने पंचवीस हजार रुपये साहित्य घेण्यासाठी पंचवीस हजार रुपये अनुदान देणार आहे. ते या अनुदानाचा अर्ज आपण कशा प्रकारे किंवा कुठे व कसा करावा याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये आज माहिती घेणार आहोत. रामकृष्ण हरी म्हणण्याचे कारण एकच आहे मित्रांनो की हा जो व्हिडिओ आहे हा वारकरी संप्रदायाशी निगडीत आहे. सर्वात अगोदर आपणास महाअनुदान ओ आर जी या वेबसाईटवरती जायचे आहे. या योजनेची तारीख ही तेवीस ऑगस्ट ते तीन सप्टेंबर सहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस अशी आहे. या कालावधी दरम्यानच आपल्याला अर्ज करायचा आहे. यानंतर अर्ज नोंदणी ही बंद होणार आहे. तर सदरील अर्ज कसा करायचा ते आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जसे की त्याचं ज्या अनुदानाचं आपण वेब पोर्टल ओपन केलेलं आहे त्यामध्ये अर्जाची लिंक दाखवलेली खाली. आपण या योजनेबद्दल अगोदर माहिती घेऊ. सदरीची अर्ज नोंदणी कशा प्रकारे करायची ते आपण बघणार आहोत. सुरुवातीला विभागाची निवड करायची, छत्रपती संभाजीनगर. त्यानंतर तुमचा जो जिल्हा आहे तो जिल्हा व तालुका सिलेक्ट करून घ्यायचा आहे व तुमची जी महानगरपालिका येते ते महानगरपालिका नगरपालिका सिलेक्ट करून घ्यायची आहे. यानंतर आपल्याला आपलं जे गावातील भजनी मंडळ आहे त्यासाठी काही स्पेसिफिक नाव दिलं असलं तर ते नाव किंवा गावाचे नाव जे भजन मंडळीला नाव दिले आहे ते नाव टाकायचे. भजन मंडळीचा पत्ता टाकायचा आहे पूर्ण. भजन मंडळीचा अध्यक्ष किंवा सचिव यापैकी एखाद्याचा नंबर टाकायचा आहे, मोबाईल नंबर. जे काही सात किंवा सातपेक्षा जास्त व्यक्ती त्या भजन मंडळीसाठी आवश्यक आहे. त्यानंतर नोंदणी करा या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्हाला नोंदणी करायची आहे. नोंदणी केल्यानंतर माहिती जतन केली असा मेसेज येईल, म्हणजे तुमची नोंदणी पूर्ण झाली. त्यानंतर ते लॉग इन करण्यासाठी आपल्याला स्वतःचा मोबाईल नंबर टाकून ओ टी पी घेऊन मोबाईलवरती ओ टी पी येईल, तो ओ टी पी टाकून लॉग इन करायचे आहे. जसं की मोबाईल ओ टी पी टाकून आपण लॉग इन करायचं.
लॉग इन झाल्यानंतर आपल्याला असा डॅशबोर्ड दिसेल. त्यामध्ये भीमसेन जोशी अनुदान योजना, सहाय्यक अनुदान योजना, भांडवली अनुदान योजना, नाट्य निर्मिती अनुदान योजना, भजन मंडळी भांडवली अनुदान योजना. आपल्याला भजन मंडळी भांडवली अनुदान योजना या योजनेवरती क्लिक करायचे आहे आणि भजन मंडळी भांडवली अनुदान योजनेवर क्लिक करून त्यासाठी अर्ज दाखल करायचा आहे. आता आपण अगोदर नोंदणी केल्याप्रमाणे आपले भजन मंडळी जे आपण एक स्पेसिफिक नाव दिले ते अगोदरच आलं आहे. आता आपल्याला भजन मंडळी जे आहे त्यांचं सामूहिक जे खातं असतंय, म्हणजे भजन मंडळीचं जे खातं आहे त्याचा I F C code आणि अकाउंट नंबर टाकायचा आहे. यामध्ये भजन मंडळीचे अध्यक्ष किंवा सचिव यापैकी एकाचं खातंच कोणाचंही चालत नाही किंवा वैयक्तिक कोणाचे कुठलेही खाते चालत नाही. त्यासाठी तुमचे जे भजन मंडळी स्थापन केलेले आहे त्यांचं सचिव व अध्यक्ष दोन्हीचे एकत्रित असलेलं खातं आवश्यक आहे. तुम्ही जर वैयक्तिक खाते टाकले तर तुमचा अर्ज रद्द होऊ शकतो. त्यामुळे वैयक्तिक खाते इथे टाकता कामा नये व ते भजन मंडळीचे खाते कसे खोलायचे ते आपण तुम्हाला समोर सांगणार आहे. भजन मंडळीचा जो पॅन कार्ड असतो तो पॅन नंबर इथे टाकायचा आहे. त्यानंतर दिलेले आहे भजन मंडळी व्यावसायिक आहे का, भजन मंडळी व्यवसाय करतात का किंवा ते कुठंतरी कार्यक्रमासाठी पैसे घेऊन कुठं कार्यक्रमाला काही जातात का, दुसरीकडे कुठं कार्यक्रम राबवतात का, त्याची सदर माहिती द्यायची आहे. मंडळीचे कार्यक्षेत्र, जे भजन मंडळी आहे त्यांचे कार्यक्षेत्र शहरी भाग, ग्रामीण भाग का दोन्ही असं सिलेक्ट करायचे. मागील तीन वर्ष आर्थिक वर्षात मंडळाने कार्यान्वित अथवा उल्लेखनीय कार्यकारिणीची थोडक्यात माहिती, म्हणजे जसे की आपण जे मागील ज्या वर्षात आहे भजन मंडळाने कोठे कोठे कार्यक्रम घेतले किंवा त्यांचे जे पेपरमध्ये जाहिरात किंवा सप्ताहाचे याचे जे पॉम्पलेट वगैरे असतील त्याबद्दल येथे आपल्याला माहिती द्यायची आहे. भजन मंडळाचे सदस्य संख्या, आता सदस्य संख्यामध्ये मित्रांनो सात किंवा सातपेक्षा जास्त सदस्य संख्या असणं आवश्यक आहे. सात नंतर दहा पंधरा कितीही असू शकते, पण मिनिमम कमीत कमी सात सदस्य संख्या ही आवश्यक आहे.
आतापर्यंत केलेली भजने, जसे की आपण आतापर्यंत जे पण भजन मंडळी भजने वगैरे केले आहे ते त्याची एक संख्या टाकायची. ती संख्या कितीही असू शकते, ती एक अंदाजे संख्या टाकायची आहे, त्यामध्ये कमी जास्त असू शकते. एकदम अचूक टाकणे असे काही आवश्यक नाही आणि अचूक कोणी टाकूही शकत नाही. त्यानंतर ग्रामपंचायतचा दाखला. तर ग्रामपंचायतचा दाखला असा आहे मित्रांनो की हे भजनी मंडळ आहे हे आपल्याला कुठेतरी रजिस्टर करावं लागतं. त्यामुळे आपण जे बाहेर ज्या संस्थेअंतर्गत रजिस्टर करण्यासाठी आपल्याला ते परवडणार नाही. त्यामुळे आपण ग्रामपंचायतमध्ये एक अर्ज देऊन आपली सदस्य संख्या सांगून ग्रामपंचायतद्वारे आपण एक प्रमाणपत्र घेऊ शकतो की ह्या नावाची भजन मंडळी आपल्या गावामध्ये आहे, त्याबद्दल ते ग्रामपंचायत स्वतः स्तरावर एक प्रमाणपत्र तुम्हाला देऊ शकते. ते प्रमाणपत्र आपल्याला इथे अपलोड करायचे आहे. तसेच गावात भजन मंडळीने जे काही कार्यक्रम घेतले किंवा कीर्तन भजन वगैरे घेतले त्याचा पेपरचा काही नमुना किंवा काही जाहिराती वगैरे आल्या असले ते आपल्याला खालील ठिकाणी अपलोड करायचे आहे.